ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या गायकवाडा परिसरातील मुख्य रस्त्यांवरील कलवट महापालिकेने ऐन पावसाळ्यात खोदल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे विद्यार्थी आणि महिलांना पाईपलाईनवरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. दोन दिवसात जर कलवटचं काम महापालिकेने सुरू केलं नाही तर शिवसेनेचे विभाग प्रमुख ज्ञानेश्वर करवंदे यांनी महापालिकेला उपोषणाचा इशारा दिलाय. मागील दहा दिवसांपासून ठेकेदाराने कलवट खोदून ठेवली आहेत, त्यामुळे या मार्गावरून जाणारी संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. याचा फटका येथील नागरिकांना बसत असून पर्यायी मार्गाने वळसा घालून जावं लागतंय. ठेकेदाराने अद्यापपर्यंत खोदून ठेवलेली माती उचलून नेली नाहीये. या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता असून ठेकेदाराने तात्काळ काम सुरू करावं, अन्यथा महापालिकेच्या विरोधात उपोषण केलं जाणार असल्याचं ज्ञानेश्वर करवंदे यांनी सांगितलंय.
हा गायकवाडपाडा येथील मुख्य रस्ता आहे. या रस्त्याला जोडलेले इकडून आकाश कॉलनीहून एक रस्ता येतो आणि या रस्त्याला होऊनच एम I D C कडे पालेगाव आणि अ, फ्लोरा या ठिकाणी जात असतो आणि ह्या रस्त्याला खूप गाड्यांची येवण जावण वर्दळ असते आणि या अ, स्थानिक नागरिकांना येण्या जाण्यासाठी हाच रस्ता आहे. परंतु या ठिकाणी कोणार्क अ, कंपनीचं पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे आणि पाईपलाईन टाकता टाकता यांनी गेल्या दहा दिवसापूर्वी हा रस्ता खोदलाय. हा इथं ब्रिज आहे, हा कलवट हा खोदलेला आहे आणि त्यामुळे लोकांचे अतोनात अ, त्रास सहन करायला लागत आहे लोकांना. शाळेची पोरं आहेत, महिला आहेत, वयोवृद्ध आहेत, लोक येणारे जाणारे लोक. या ठिकाणी पर्यायी रस्ता खूप लांबून आहे, दुर्गापाड्यातून जावं लागतं. त्या या साईडला तिकडच्या मागच्या बाजूनी अ, आकाश कॉलनीचा जो रस्ता आहे त्या साईडने जावं लागतं. स्थानिक लोकांना याचा खूप त्रास होतोय. आता कुठलेही लोक, महिला असतील, शाळेची मुलं असतील, यांना आपण आप- बघितलं कसे पाय पाहून चालत जात आहेत. पडला तर तो नाल्यात पडेल, तोल गेला तर, आणि याचं नुकसान होईल आणि याचं स- सर्व जबाबदारी महानगरपालिकेची आहे. या ठिकाणी आपण बघतोय की कोणार्कची लाईन चालू आहे पाईपलाईनची, परंतु ते पाईपलाईन टाकतायत पण ते रस्ता तो बुजवत नाहीत. रस्ता बुजवला तरी तो- तो त्याचा सीसी पीसीसी करत नाहीत. खाली त्याच्यावरती थोडीशी खडी टाकून मटेरियल टाकतायत आणि खूप कच्चा लो दर्जाचं काम आहे, निष्कृत दर्जाचं काम आहे. आता या ठिकाणी त्यांनी कॉन्क्रीट केलेलं आहे, परंतु वापस त्या कॉन्क्रीटला खड्डा पडलाय. तर माझी महानगरपालिकेला, आयुक्त साहेबांना, कमिशनर साहेबांना आणि जे महानगरपालिकेचे इंजिनियर इंजिनियर असतील त्यांना सर्वांना विनंती आहे, लवकरात लवकर या ठिकाणी गेल्या- येणाऱ्या दोन दिवसामध्ये या कलवटचं काम चालू करावं. नाही तर या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपविभाग प्रमुख आहे आणि यांच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला मी बसणार. आणि
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.